नमस्कार मित्रांनो, मी तुमची मराठी टीचर. आज आपण बघणार आहोत लग्न झाल्यानंतर जर शारीरिक संबंध ठेवले नाहीत तर काय परिणाम होतो. एक लव्ह मॅरेज सोडले तर पती पत्नी मधील शारीरिक संबंधच या नात्याला हळूवारपणे दृढ बनवतात. किंबहुना एकमेकांशी मानसिक जवळीकता साधायची तर ती प्रथम इथूनच सुरुवात होते. हे बहुतांश पती पत्नी नात्यात होते आणि व्हावे अशीच अपेक्षा असते. मुद्दाम लक्षात घ्या, वडीलधारे उगीच म्हणत नसतात, अरे होऊ द्या एखादे पोर, पोर झाल्यावर बघा कसे लाईनवर येतात पती पत्नी संबंध. आणि शारीरिक संबंध हा नुसताच प्रजोत्पादनासाठी नसून कित्येक सांसारिक कठीण प्रसंगातही दिलासा देणारा दुवा ठरतो. एखाद्या ट्रांक्विलायझरच्या गोळीसारखा प्रभाव पाडतो. आता जर का पती पत्नीनेच एकमेकांबरोबर शारीरिक संबंध ठेवायचे नाहीत किंवा ठेवले नाहीत तर त्या मानसिक जवळीकीची सुरुवात कोठून होणार? आणि बहुतांश लग्न संबंधात प्लेटोनिक लव्ह वगैरे प्रकार नसतोच. तसे असेल तर एकवेळ अशा उदात्त उद्देशाने पती पत्नी एकत्र संसार करू शकतील, पण असे संबंध विरळाच सापडतील. तेव्हा सर्वसाधारण पती पत्नीसाठी शारीरिक संबंध आवश्यकच आहेत. किंबहुना पती पत्नीमध्ये होणाऱ्या छोट्या मोठ्या वादाच्या प्रसंगाला सावरून पुढे नेणारे हे एक पॉझिटिव्ह हत्यार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे एकमेकांच्या शारीरिक गरजा. दोघांनाही त्याच तीव्रतेच्या गरजा असतील असे नाही. यामध्ये एकमेकाला समजून घेणे, सांभाळून घेणे यासारखा उपाय नाही. यामध्ये समुपदेशनाने मार्ग काढता येऊ शकतो. पण संबंधच नाहीत अशाने मानसिक कॉम्प्लिकेशनला सुरुवात व्हायची शक्यता निर्माण होते, कारण कोणा एकाची किंवा दोघांचीही विशिष्ट भूक मारली जाते. अशा वेळी ही समुपदेशन कामाला येऊ शकते. नाहीतर बनियानला पडलेल्या छोट्या छिद्राचे भगदाड व्हायला वेळ लागत नाही आणि संसार राहतो बाजूला, छिद्रे लपविण्यात आयुष्य निघून जाते. मग इथून पुढे जर दोहोपैकी कोणी जास्त सोशिक असेल तर सुरू होतो एक नाईलाजाचा आणि नैराश्याचा थकविणारा प्रवास. अस्वस्थता प्रसंगागणिक वाढत जाते. जे नात दूध साखरेसारखं मिसळायला हवे ते नासलेल्या दुधासारखे फाटायला लागते. आणि मग असाही एक दिवस येतो, स्थिती सावरण्याचा पलीकडे जाते, डायनॅमाइटची वात जळत जळत दारूपर्यंत पोहोचतेच आणि अचानक स्फोट होतो. स्फोट किती तीव्रतेचा यावर निष्कर्ष येऊन थांबतो. तो असतो छळ, विभक्ती, क्वचित प्रसंगी स्थिती जीवावर बेतते. नोंद घ्या, हे सारे नकळत सावकाशीने घडत असते, फक्त ते समजण्याची मानसिक मृदुलता हवी असते. स्वाभाविकपणे जी कित्येकजण तोपर्यंत हरवून बसलेले असतात. तेव्हा सर्वसाधारण जोडप्यांसाठी शारीरिक संबंध एक वरदान ठरते. मग अशा वरदानाकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करण्यापेक्षा जाणीवपूर्वक काळजी घ्या आणि सुखी व्हा.